Shri Swami Samarth. मित्रांनो, स्वामींचं ऐकाल तर तुम्ही देखील व्हाल श्रीमंत. तुम्ही पैशांचा असा वापर केला तर तुम्ही व्हाल खूप श्रीमंत. तुमच्या घरात कधीच गरिबी येणार नाही. फक्त स्वामींनी सांगितलेल्या या गोष्टी लक्षात ठेवाल तर भरपूर पैसा मिळेल. स्वामी म्हणतात, धनाला जीवनाचा आधार आणि यशाचं महत्त्वाचं साधन मानलं आहे. स्वामींच्या मते धन हे फक्त भौतिक सुख सुविधा मिळवण्यासाठी नसून योग्य वेळी योग्य वापर केला तर ते माणूस आणि कुटुंबासाठी संरक्षणाचं कवच ठरतं. स्वामी सांगतात, प्रामाणिकपणे आणि मेहनतीनं कमावलेलं धनच खरा आनंद आणि समृद्धी देतं. स्वामी म्हणतात, दान आणि गुंतवणूक म्हणून धनाचा योग्य वापर केल्यास ते वाढतं आणि संकटाच्या वेळी आधार ठरतं. स्वामी म्हणतात, धनाचा सन्मान आणि शहाणपणाने केलेला वापर हेच लक्ष्मी कृपेचं कारण आहे. स्वामींनी अनेक वेळा सांगितलं आहे, धन कसं मिळवावं आणि त्याचा योग्य उपयोग कसा करावा. स्वामींच्या मते जो मनुष्य हे नियम जीवनात पाळतो त्याला कधीच दारिद्र्याचा सामना करावा लागत नाही. स्वामी म्हणतात की धनाची रक्षा करण्यासाठी त्याचा योग्य वापर आवश्यक आहे. धन फक्त खर्च करण्याची किंवा साठवण्याची वस्तू नसून ते धर्म, दान आणि समाजाच्या उपयोगी कामात लावायला हवं. दान केल्याने संपत्ती कमी होत नाही, तर ती आणखी वाढते. त्याचबरोबर भविष्यात अडचणीच्या वेळी कुणापुढे हात पसरावा लागू नये म्हणून गुंतवणूक करणंही गरजेचं आहे. स्वामी म्हणतात की जसं धार्मिक कामात धन लावल्याने कायमचा आनंद मिळतो, तसंच बचत आणि गुंतवणूक केल्याने जीवन सुरक्षित होतं आणि भविष्यातील आर्थिक अडचणींपासून संरक्षण मिळतं. स्वामी म्हणतात की सत्य आणि मेहनतीनं कमावलेलं धन कायमचा आनंद देतं. उत्पन्न कमी असलं तरी चालेल, पण जर ते मेहनतीनं मिळवलं असेल तर त्याचा फायदा फक्त कमावणाऱ्यालाच नाही तर त्याच्या संपूर्ण कुटुंबाला होतो. स्वामी म्हणतात, बाळा, फसवणूक किंवा अनैतिक मार्गाने कमावलेलं धन जास्त काळ टिकत नाही. जसं खोटं लवकर उघड होतं, तसंच चुकीच्या मार्गाने मिळवलेली संपत्ती नाशाचं कारण ठरते आणि माणसासोबत त्याच्या कुटुंबालाही संकटात टाकते. स्वामी म्हणतात, धनाने माणूस अस्थिर आणि चंचल होतो. माणसाला जर धनाचा गर्व आला तर तो लवकरच दारिद्र्याकडे जातो. स्वामी नेहमी म्हणतात की संस्काराने सगळं जिंकता येतं, पण अहंकाराने मिळालेलंही हरवतं. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्यासोबतच बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि एक छान कमेंट करायला देखील बिलकुल विसरू नका.